महनीय शिक्षण तज्ज्ञ यामध्ये महात्मा गांधी यांचे शिक्षणविचार व कार्यानंद पाहूया. मोहनदास करमचंद गांधी यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी पोरबंदर, गुजरात येथे काठेवाडी परिवारात झाला. त्यांचे वडील राजकोट संस्थानात दिवाण होते, तर आई पुतळाबाई धार्मिक व सत्प्रवृत्त होती. त्यांचे बालपण सर्वसामान्य मुलासारखे होते. वयाच्या सातव्या वर्षी त्यांचे नाव शाळेत टाकले. शाळेतील खेळ व व्यायाम याविषयी त्यांना आवड नव्हती. मॅट्रिकनंतर ते बॅरिस्टरच्या अभ्यासासाठी इंग्लंडला गेले. अठराशे एकतीस साली बॅरिस्टरची परीक्षा देऊन भारतात परत आले. त्यांचे जीवनविषयक तत्त्वज्ञान हा त्यांच्यावर झालेले संस्कार, जीवनानुभव, उपनिषदे, वेद, भगवद्गीता, निरनिराळ्या धर्मांचा तौलनिक अभ्यास, बौद्ध, इस्लाम, ख्रिस्ती, जैन इत्यादी तत्त्वज्ञानाचे सखोल अध्याय अध्ययनाबरोबरच कौट, लिओ टॉलस्टॉय व रस्किन यांच्या ग्रंथरूपी विचारांचा प्रभाव त्यांच्यावर झालेला होता. त्यांचे जीवन शिस्तमय, सुसूत्र व काही शाश्वत मूल्यांवर आधारलेले होते. या तत्त्वज्ञानावरच त्यांनी सत्य, अहिंसा व प्रेम या त्रिसूत्री सूत्रांची मांडणी केली. शैक्षणिक तत्त्वज्ञान व कार्यानंद. निसर्गवाद, आदर्शवाद, वास्तववाद व कार्यवाद या चारही पंथांचा सुरेख समन्वय त्यांच्यात होता. शिक्षणाच्या प्रक्रियेत हाताचे सुयोग्य स्थान पहिल्यांदा त्यांनी निर्धारित केले. हीच त्यांची शिक्षण क्षेत्रास मिळालेली अप्रतिम देणगी होय. सत्य, अहिंसा व प्रेम या शाश्वत मूल्यांच्या प्रचितीसाठी त्यांनी अनेक प्रयोग करून पाहिले. अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राजकारण इत्यादी विविध क्षेत्रामध्ये मूलगामी सिद्धांत प्रतिपादन केले. त्यांच्या जोडीला शैक्षणिक प्रयोगसुद्धा केले. मानवतेची सेवा हेच गांधीजींच्या शैक्षणिक तत्त्वज्ञानाचे सार आहे. कारण गांधीजींना शिक्षणातून माणूस निर्माण करावयाचा होता. म्हणून शाळा म्हणजे माणुसकीचे पाठ देणारी मंदिरे होत असे त्यांना वाटे. सत्य, अहिंसा, प्रेम व सेवा या चतुसूत्रीतच त्यांच्या शैक्षणिक तत्त्वज्ञानाचे सार सामावलेले आहे. शिक्षणाचे उद्दिष्ट. एक. स्वावलंबन व स्वयंपूर्णता.
महात्मा गांधी व्यवहारवादी शिक्षण तज्ज्ञ होते. त्यामुळे शिक्षणाने भविष्यातील जीवनाचा आधार बनले पाहिजे, स्वतःची भाकरी मिळवून दिली पाहिजे या मताचे ते होते. कृतीद्वार शिक्षण हा त्यांच्या शैक्षणिक उद्दिष्टामागील एक विचार आहे. म्हणूनच त्यांच्या शिक्षण प्रक्रियेत ते श्रमास अधिक प्राधान्य देत. शिक्षणामुळे बुद्धी, कृती व भावना यांचा समप्रमाणात विकास व्हावा असे त्यांचे मत होते. शिक्षणाचे जर स्वावलंबन व स्वयंपूर्णता शिकविली नाही तर ते खऱ्या अर्थाने शिक्षणच नव्हे असे त्यांचे मत होते. दोन. चारित्र्य संवर्धन. स्वातंत्र्योत्तर शिक्षणाचे उद्दिष्ट चारित्र्य संवर्धन असावे. सर्व प्रकारच्या ज्ञानप्राप्तीतून चारित्र्याची जडणघडण झाली पाहिजे अशी त्यांची ठाम समजूत होती. संस्कृती संवर्धन किंवा चारित्र्य हा जीवनाचा पाया होय असे त्यांचे मत होते. केवळ अक्षरज्ञान म्हणून शिक्षण नसून चारित्र्याच्या जडणघडणीमध्येच शिक्षणाचे अंतिम ध्येय सामावलेले आहे. तीन. समता, सहिष्णुता व सहकार्य. शिक्षणाच्या व्यक्तिगत उद्दिष्टांबरोबरच शिक्षणाच्या सामाजिक ध्येयाकडे त्यांनी महत्त्वपूर्ण लक्ष दिले. सामाजिक उद्दिष्टांमध्ये नवसमाज निर्मिती हे एक महत्त्वाचे उद्दिष्ट ते मानत. नवसमाज सत्य, अहिंसा यांच्यावर अधिष्ठित असून समानता, सहिष्णुता व सहकार्य या तत्त्वत्रयीनुसार वागणारा असेल. खरे पाहता वैयक्तिक व सामाजिक शैक्षणिक उद्दिष्टांमध्ये एकवाक्यता असली पाहिजे असा त्यांचा आग्रह होता. अध्यापक शिक्षणातील नवनावीन्य, नित्य नूतन प्रयोगाचे व उपक्रमशीलतेचे यश अध्यापकांवर अवलंबून असते. आपल्यापासून विद्यार्थ्याला व समाजाला नेमके काय आवश्यक आहे हे जर अध्यापकाला समजले नाही तर कोणतीही शिकवण किंवा शिक्षण योजना यशस्वी होणे अवघड आहे. म्हणून कितीही किंमत द्यावी लागो, परंतु आपल्या मुलांसाठी उत्तम शिक्षण मिळवता आले पाहिजे. कारण अध्यापकाचा व्यवसाय हा विद्यार्थ्यांच्या हृदयाला स्पर्श करण्याचा व्यवसाय आहे. अध्ययनार्थ्यांचे अनेक प्रश्न प्रकारचे प्रश्न सोडवून त्यांच्या दुःख सुखदुःखात त्याने भाग घेतला पाहिजे. त्यांनी अध्ययनार्थीला पूर्णपणे समजून घेतले पाहिजे. अध्यापक सत्य, सहिष्णुता व सहानुभूतीचा उद्गाता. अध्यापकांचा कार्यानंद केवळ ज्ञानदानच नसून अध्ययनार्थींमध्ये सत्य, प्रीती, सहिष्णुता व सहानुभूती निर्माण करण्याचे कार्य अध्यापकांचे आहे. जर हे कार्यानंद अध्यापकांच्या हातून घडत नसेल तर अध्ययनार्थींच्या अधोगतीचे प्रमुख कारण म्हणून मुख्य अध्यापकांकडे बोट दाखविता येईल.
असे महात्मा गांधी म्हणत. म्हणून अध्यापकांचे मूल्यमापन करताना ते म्हणतात, सध्याचे अध्यापक हे स्वयंसेवक वृत्तीचे नाहीत. ते भाडोत्री कृतीने किंवा वृत्तीने पोटासाठी राबत आहेत. जन्म जात हाडाचा अध्यापक जन्माला येईपर्यंत थांबावयाचे म्हटले तर आपल्याला कल्पनांतापर्यंत थांबावे लागेल. देशातील आजचे सुशिक्षित तरुण या कार्यानंदाला वाहून घेतील तर हे घडणे मुश्किल आहे. पण हे काम स्वखुशीने व आपुलकीने झाले तरच ते सफल होईल. अध्यापक एक खरेखुरे पाठ्यपुस्तक. आज आपणास खऱ्या उत्साही कल्पक अध्यापकाची जरुरी आहे. आज आपण अध्ययनार्थींना काय शिकवणार आहोत याचा विचार करणाऱ्या अध्यापकांची गरज आहे. अध्ययनार्थींनी कोणते विचार ग्रहण करावेत व कोणते विचार ग्रहण करू नयेत याचा विके विवेक शिकविणारे अध्यापक पाहिजेत. म्हणून अशा अध्यापकांविषयी ते म्हणतात, आपण विचार करणारे, ज्ञान करून घेणारे ज्ञानी आहोत असे या काळात सत्य कोणते व असत्य कोणते, कटू भाषण कोणते व मधुर भाषण कोणते, शुद्ध वस्तू कोणती व अशुद्ध कोणती यातील फरक आपल्याला समजला पाहिजे. हृदयांच्या वा भावनांचे शिक्षण पाठ्यपुस्तकाच्या द्वारे देता येईल असे त्यांना वाटत नसे. अध्यापकांच्या संपर्कातून ते देता येतील. म्हणून महात्मा गांधी म्हणतात, अध्यापकच अध्ययनार्थ्यांचे खरेखुरे पाठ्यपुस्तक आहे. अध्यापक अध्यापक एक चारित्र्यसंपन्न व श्रद्धावान असला पाहिजे. स्वतःच्या विषयाचे पूर्ण ज्ञान त्याला असले पाहिजे. तो विषय कळकळीने, रसिकतेने व सुयोग्य पद्धतीने शिकविता आला पाहिजे. शिक्षण म्हणजे एका हृदयाचा दुसऱ्या हृदयावर होणारा परिणाम आहे. म्हणून अध्यापकाचा चांगुलपणा अध्ययनार्थींच्या अंतःकरणापर्यंत जाऊन भिडला पाहिजे. खरे पाहता अध्यापकांचा प्रत्येक शब्द एक वेदवाक्य समजून अध्ययनार्थींपुढे चालत असतो. एवढ्यासाठी शिक्षकाने जसा आपल्या उक्तीवर तसा कृतीवरही एक वाक्यतेचा अंकुश लावला पाहिजे. जे अध्यापक जसे बोलतात तसे करत नाहीत त्यांचा महा महात्मा गांधी मनापासून धिक्कार करतात. अध्यापकांचा दर्जा अध्यापकांचा दर्जा व्हॉइसरॉयपेक्षाही मोठा आहे. व्हॉइसरॉयच्या किमती नोकरीची किंमत असते, शिक्षकाची किंमत तशी होऊ शकत नाही. म्हणूनच शिक्षकाचे नेहमीच गरीबच असेल असले पाहिजे. त्यांनी फक्त खावे व शिकवावे. व्हॉइसरॉय स्वतःची किंमत मागतो, शिक्षक किंमत मागू लागला तर तो निकामी आहे. शिक्षणाचे माध्यम मातृभाषा.
राष्ट्रभाषा. राष्ट्रीय बांधणी व राष्ट्रीय जागृतीसाठी भारतासारख्या बहुभाषी राष्ट्राकरिता एखाद्या सार्वदेशिक भाषेची आवश्यकता राष्ट्रीय ऐक्याचे साधन म्हणून व्यवहारात आणली पाहिजे. म्हणून राष्ट्रभाषेची कसोटी ते पुढीलप्रमाणे सांगतात. एक. राष्ट्रभाषा सरळ व सोपी असावी. दोन. त्या भाषेच्या माध्यमातून धार्मिक, आर्थिक, राजकीय व्यवहार करता आले पाहिजे. तीन. ही भाषा भारतातील बहुसंख्य लोकांना समजेल अशी असली पाहिजे. चार. इंग्रजी भाषेमध्ये यापैकी एकही लक्षण नसल्यामुळे ती कदापि राष्ट्रीय भाषा होऊ शकणार नाही हे पक्के मानले पाहिजे. पाच. हिंदीसाठी देवनागरी व फारसीच्या या दोन्ही लिप्यांचा वापर करावा. वरील सर्व कसोटीस पात्र हिंदी भाषा आहे म्हणून राष्ट्रभाषा म्हणून हिंदीला स्थान देता येईल. याकरिता एकोणीसशे अठरा साली आपला मुलगा देवदास गांधी यांना हिंदी प्रसारासाठी मद्रासला पाठविले होते. विद्यापीठ शिक्षण. राष्ट्रीय गरजांशी विद्यापीठीय शिक्षणाचा संबंध ते जोडतात. विद्यापीठाने आपल्या अध्ययनार्थींना समाजाच्या सेवेचे क्षेत्र पुरविले पाहिजे. त्यांचा उदरनिर्वाह होईल अशी साधने त्यांनी तयार केली पाहिजे. उदरनिर्वाह हे शिक्षणाचे उद्दिष्ट नसावे, पण विद्येचे ते फळ मात्र असलेच पाहिजे. विद्येचा हेतू आत्मविकास हा आहे. आत्मविकास जेथे आहे तेथे उपजीविका आलीच असे त्यांचे मत होते. विश्वविद्यालयांना भव्य इमारतींची आणि सोन्याचांदीच्या राशींची कधीच आवश्यकता नसते, तर त्याला आवश्यकता असते जनतेच्या सुबुद्ध पाठिंब्याची. त्यांच्या हाताशी अध्यापकांचा फार मोठा संच असायला हवा. विद्यापीठाचे संस्थापक फार दूरदर्शी असले पाहिजे. बालशिक्षण. केवळ अक्षर ओळख हा बालशिक्षण बा म्हणजेच बालशिक्षणाचा अर्थ नाही. ते एक शिक्षणाचे साधन आहे. मन लावून आपल्या सर्व इंद्रियांकडून बालकाला उत्तम काम करून घेण्याचे सामर्थ्य येणे हा शिक्षणाचा खरा अर्थ आहे. आपल्या कर्म इंद्रियांचा खरा उपयोग करण्याचे ज्ञान बालकाला येणे म्हणजे शिक्षण. बालके पाठ्यपुस्तकांचे गुलाम नकोत. ज्ञानेंद्रियांमार्फत शिक्षण द्यावे. बालकाला ज्ञानाचा पहिला पाठ आई देते. त्याची पहिली शाळा घर होय. आई त्याचा पहिला गुरु होय. दोन. धार्मिक शिक्षण. धार्मिक शिक्षण म्हणजे एखाद्या विशिष्ट धर्माचे किंवा पंथाचे शिक्षण नसून सर्व धर्मांबद्दल समान आदर, समानत्वाची भावना सर्व अध्ययनार्थींना जोपासावी. धर्माचे दर्पण, सत्याचे दर्शन हीच खरी शिकवण होय. तीन. लैंगिक शिक्षण. लैंगिक शिक्षणात कामवासनेविषयी विजय ही स्त्री पुरुषांच्या जीवनातील यत्नाने साध्य करावयाची गोष्ट आहे. आत्मसंयमाशिवाय स्वराज्यही मिळणार नाही.
चार. संगीत शिक्षण. संगीत शिक्षणाला प्रारंभी शिक्षणात स्थान दिले पाहिजे. बालकांच्या हाताला शिक्षण देण्याची जितकी गरज आहे तितकीच त्याच्या गळ्याला वळण देण्याची गरज आहे, असे त्यांचे मत होते. याशिवाय व्यायाम, व्यवसाय, चित्रकला व संगीत या गोष्टी त्यांना शिकवल्या जाव्यात. अध्ययनार्थींनी पंचवीस वर्षापर्यंत ब्रह्मचर्य पालन करावे, असे त्यांचे स्पष्ट मत होते. पाठ्यपुस्तके. पाठ्यपुस्तके ही अध्ययनार्थींपेक्षा अध्यापकांच्या मदतीसाठी असावीत. अध्ययनार्थींसाठी फक्त अशीच पुस्तके असावीत की ज्यांचा विना त्यांचे कार्य मुळीच चालणार नाही. अशी पुस्तके सतत वर्षानुवर्ष त्यांच्यातच फिरत राहतील. यामुळे सामान्य माणसाचा पैसा वाचेल. मध्यमवर्गीयांचा पैसा वाचविण्याच्या दृष्टीने पहिले हे पाऊल असे टाकता येईल की सर्व पाठ्यपुस्तकांची निर्मिती शासनाने करावी. शिक्षण आणि शिस्त. आज माणसाच्या वाट्याला आपल्या आलेल्या अनंत संघर्षावर शिस्त हे एक औषध आहे. म्हणून केवळ शाळेतच नव्हे तर जीवनाच्या सर्व क्षेत्रांमध्ये शिस्तीचे फार मोठी गरज ते प्रतिपादितात. शारीरिक शिक्षा बेशिस्तीवर उपाय नव्हे. पराकोटीच्या स्वातंत्र्याबरोबरच कमालीची शिस्त आणि नम्रता याही गोष्टी असाव्या लागतात. संकटाच्या शाळेत शिस्त शिकायला मिळते. शिक्षण आणि सुंदर अक्षर शिक्षणाचा मा आवश्यक भाग आहे, हा विचार बालकांच्या मनावर बिंबवला पाहिजे. वर्धा शिक्षण योजना. कृतीयुक्त शिक्षण हे वर्धा शिक्षण योजनेचे सूत्र होते. या सूत्राप्रमाणेच ज्ञानाकडून अज्ञानाकडे, सुगमाकडून दुर्गमाकडे, मूर्तीकडून अमूर्ताकडे इत्यादी शैक्षणिक सूत्रांचा आधार योजनेला आहे. शारीरिक, मानसिक व आध्यात्मिक बाबतीत उच्च तत्वांचे आविष्करण म्हणजे शिक्षण होय. प्रार्थना म्हणजे धर्माचा आत्मा आणि सार होय. म्हणून मनुष्याने आपल्या जीवनात प्रार्थनेला स्थान दिले पाहिजे. कामप्रेरणा ही एक सुंदर व उदात्त गोष्ट आहे. तिच्यात लज्जित होण्यासारखे काहीही नाही. तिचा दुरुपयोग हा गुन्हा होय. अधिकारी व्यक्तींकडून युवकांनी कामविद्या जरूर शिकवा शिकविले जावे की ज्यामुळे विद्यार्थ्यांना आत्मसंयमाचे महत्त्व कळेल. मुलगा मुलगी वेगळी नाही, मुक्त शिक्षण देई यांच्या ग्वाही. धन्यवाद.